हां, ॲक्च्युअलमध्ये आता गवळणी बघा तिथून योगायोग काही महिला तिथून या सकरी खोऱ्यातून खाली येतात काही वस्तू घेऊन. किती अवघड असू शकतं त्या काळामध्ये डोक्यावरती दही दूध दुधाची घागर घेऊन खाली उतरणं, ते त्याचा एक आपण आता डेमोच बघतोय. म्हणजे जिथून गवळणी मथुरेला दही दूध घेऊन जायच्या लोणी विकायला, ॲक्च्युली त्या त्या खिंडीतलीच ही व्हिडिओ आहे, हे फुटेज आहे. आणि आजही स्थानिक लोक पुढे जाण्यासाठी ह्याच खिंडीचा वापर करतात, हे विशेष आहे. यातले काही भक्त आहेत, पर्यटक आहेत आणि काही इथले स्थानिक लोक आहेत जे वस्तू घेऊन चाललेले आहेत.
गोपी आ रही है, गोपी.
हां, ह्या आजच्या काळातल्या गोपी आहेत बरं का. त्यांच्या डोक्यावरती दही दूध लोणी नाही आहे, जीवनावश्यक वस्तूंच्या ह्या बॅग असतील, कपडे लत्ता वगैरे. संकरी खोरं म्हणतात त्याला, जिथून राधाने त्यांच्या सगळ्या गवळणी दही दूध लोणी विकायला मथुरेला जायच्या. तीच खिंड आहे, तीच जागा, तीच पाऊलवाट. आणि सकरी खोरं म्हणजे एक अरुंद खोरं जिथून ते प्रवास करायचे. अत्यंत चौकस बुद्धीने पाय घसरण्याचे पूर्ण चान्सेस आहेत आणि म्हणून थांबवण्यासाठी अडवण्यासाठीची ही उत्तम जागा आहे. जगातील पहिला टोल चेकपोस्ट कृष्णाने ह्याच ठिकाणी ती बनवली.